जय शिवराय मित्रांनो, Tejankush आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत मुंबई येथील babulnath mandir, जे की गिरगाव चौपाटीपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि हे शंभर ते सव्वाशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे. अगदी उंचावरती हे मंदिर बांधलेलं आहे. हा तुम्ही शंख बघत असाल, प्रचंड मोठा हा शंख आहे. अगदी तीन ते चार फुटी. हे जायच्या आधी हे गणपतीचं देवळ लागतं मंदिराच्या, आणि मंदिराने मंदिरासाठी जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा आहेत आणि लिफ्टसुद्धा आहे. तर आम्ही जाताना पायऱ्याने गेलो होतो आणि येताना लिफ्टने आलो आहे. अगदी खूप जुन्या ह्या पायऱ्यासुद्धा खूप जुन्या आहेत, अगदी शंभर सव्वाशे वर्षापूर्वीच्या. असं खूप सुंदर सगळ्या चारी बाजूने अशा बिल्डिंग आणि मध्येच हे आपलं babulnath mandir आहे. खूप छान असं हे मंदिर बांधलेलं आहे. हे तुम्ही बघत असाल, हे पुजारी वगैरे इथे बसलेले आहेत. खरंच तुम्ही कधीही मुंबईला गेलात किंवा मुंबईत असाल तर नक्की हे मंदिर बघायला जावा, एकदा भेट द्या. तुम्हाला खरोखर जुन्या मुंबईची आठवण होईल, कारण की पूर तिथे शेजारी जुन्या मुंबईच्या चाळी, परत बिल्डिंग्स वगैरे जुन्या, हे तुम्हाला बघायला मिळतील शंभर टक्के. हे तुम्ही पाहत असाल, पूर्णपणे हे जुनं बांधकाम आहे. खूप छान असं हे देवळ आहे, मंदिर आहे. तुम्ही नक्की जा, तुम्हाला खूप छान वाटेल. अगदी वरती गेल्यावरती प्रसन्न वाटेल, बसल्यावरती तुमच्या मनातील सगळे विचार निघून जातील आणि तुम्ही फक्त देवाशी कनेक्ट व्हाल. एवढं असं सुंदर आणि छान हे देऊळ बांधलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. धन्यवाद. जय महाराष्ट्र.